प्रिय मित्रांनो, आज बुधवार आणि 15 जानेवारी आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये पाहतो की प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये आलेला आहे तो यहुदी लोकांना त्यांच्या पापापासून मुक्त करण्यासाठी आणि जो सैतान आहे त्या सैतानाच्या तावडीतून त्यांना पूर्णपणे बरे करण्यासाठी, त्यांना सोडवण्यासाठी आणि विशेषतः त्यांना स्वर्गाच्या राज्यात नेण्यासाठी. कारण परमेश्वराने अब्राहमला आणि त्याच्या वंशजाला आपली मुलं समजून आपल्या बरोबर आपल्या स्वर्गराज्यात नेण्याचं त्याने वचन दिलं होतं. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये आल्यानंतर तो प्रत्येकाला त्याने पश्चाताप करायला लावावं आणि त्याद्वारे त्यांना स्वर्गात घेऊन जावं हे त्याचं मिशन आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आपण पाहतो की त्यासाठी त्याने स्वतः दुःख भोगले आणि कालवारीच्या क्रुसावर त्यासाठी याजक म्हणून प्राणही दिला. हो माझ्या प्रिय बंधूंनो, हा प्रभू येशू ख्रिस्त म्हणजे परमेश्वर पित्याची जी योजना होती ती त्याने पुरी केली, त्यासाठी लागेल ती किंमत दिलेली आहे. आज आपण पाहतो की तो प्रभू येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानात सांगितल्याप्रमाणे तो पेत्र, त्याचा शिष्य पेत्र ह्याच्या घरी जातो आणि पेत्राच्या सासूला ती जी आजाराने पडली होती तिला तो उठवतो आणि एका क्षणात बरे करतो. म्हणजे परमेश्वर त्याची इच्छा प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे पूर्ण करतो हे आपणास दाखवलेलं आहे. इतकंच नाही तर त्यानंतर जे अनेक लोक येशूकडे येतात त्या सगळ्या लोकांना येशू त्यांच्या दुःखातून, त्याच्या सर्व रोगातून तो मुक्त करतो आणि त्यांना खरोखर एक चांगला आधार देतो, मी तुमच्या बरोबर आहे, भिवू नका. हो माझ्या प्रिय बंधूंनो, सगळ्या लोकांनी प्रभू येशू ख्रिस्ताचा गौरव करीत आणि त्याची स्तुती करीत त्याला धन्यवाद दिले आणि सांगितलं की प्रभू परमेश्वरा, तूच आमचा उद्धारकर्ता परमेश्वर आहेस, तूच आमचा तारणकर्ता परमेश्वर आहेस. हो माझ्या प्रिय बंधू भगिनी, आणि म्हणून अनेक लोक येशूकडे येत होते, परंतु तरी देखील येशू त्याच्या स्वतःचं मिशन विसरलं नाही. तर त्याला वाटत होतं की मला दुसऱ्या गावामध्ये जायचं आहे, सगळ्या ठिकाणी फिरायचं आहे, कारण त्याला माहिती होतं की त्याचाही अंतकाळ जवळ येणार आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आज आपण प्रभू येशू ख्रिस्ताचे खरे सेवक आहोत आणि प्रभू येशू ख्रिस्त आपल्या सर्वांना परमेश्वर पित्याने दिलेलं वचन आपल्या जीवनात पूर्ण करणार. आणि म्हणून जे लोक बाप्तिस्मा घेतात, पश्चाताप करतात आणि सुवार्ता ऐकून प्रभूकडे वळतात त्यांना नक्कीच तारण आहे, हे येशू आजच्या वाचनातून आपल्या समोर स्पष्ट करीत आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनी, आपण देखील त्या आब्राहामचे वंशज आहोत आणि परमेश्वर आपल्याला कधी टाकणार नाही, तर परमेश्वर आपलं नक्कीच रक्षण करेल. मात्र ते पश्चाताप करण्याची वृत्ती आणि देवाची सुवार्ता स्वीकारण्याची वृत्ती आपल्यामध्ये पाहिजे.